जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. तर आपण पाहिलं असेल, आताच मराठा समाजाची महानिर्णायक बैठक झालेली आहे. त्याच्यामध्ये दादांनी जे काही विचार मांडलेले आहेत ते आपल्याला मान्य आहेत का?
नक्कीच, पूर्णपणे. आणि आम्ही खूप भरपूर काही लोक या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरहून आलेलो. जय शिवराय, जय जिजाऊ. आणि जरांगे पाटील साहेबांनी, दादांनी जे पण आता जे सूचना दिलेल्या आहेत त्या एकदम बरोबर आहे, बरोबर आहे आणि ते सर्व आम्ही मान्य करू.
धन्यवाद. म्हणजे दादांनी जे पर्याय दिलेले आहेत ते पर्याय या ठिकाणी त्यांना मान्य आहेत. बरं, खास करून ही तुम्ही गाडी घेऊन आलेले आहेत, कुठून आलेले आहेत तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
कोण कोण आलेले आहे सोबत?
मी आणि माझे मित्र आहे भगतराव मुकणे, जे सुदामराव बप्पा हे हमेशा दादासोबत असतात.
माहिती आहे.
त्यांचे सख्खे भाऊ आहेत आणि आमचे खास मित्र आहेत सुदाम बाप्पा पण. तर आम्ही मुद्दाम म्हणून प्रत्येक सभेला, दादांच्या सभेला आम्ही हजरच असतो आणि घेतल्याशिवाय राहणार नाही एवढं नक्की आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. चला, आपण बाप्पा सोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. बाप्पा, तुम्ही दरवेळेस हीच गाडी घेऊन येतात का?
हो.
मग प्रत्येक वेळा तुमची हीच गाडी असते?
हीच गाडी असते. मी आणि मेजर ताकट आम्ही दोघे जण असतो.
नेहमी सोबत.
प्रत्येक ठिकाणी.
दादांनी आज जो निर्णय दिला तो आपल्या सगळ्याला मान्य आहे?
सगळ्याला मान्य आहे.
मग जर एखाद्या वेळेस आपल्या छत्रपती संभाजीनगरचा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये जर एखादा अपक्ष उमेदवार आपण आपल्या समाजाच्या वतीनं दिला तर त्याचा प्रचार आपण बुलेटवर बसून करणार का?
यस, बुलेटवर बसून पायी फिरून प्रचार करणार.
आमची पण हीच आमची चर्चा चालली होती आणि आमची सर्वांची हीच इच्छा आहे की प्रत्येक जिल्ह्यातून एक अपक्ष उमेदवार आणि आता दादाने सांगितलं की गावोगावी सभा घेऊन सर्वांनी विचार करायचा, सर्व समाज बांधवांना सर्वांना सोबत घ्यायचं आणि जिल्ह्यातून एकच अपक्ष उमेदवार जो आपल्या मराठा आरक्षणाचा आवाज महाराष्ट्रातच नाही परंतु दिल्लीमध्ये पण बुलंद करेल, त्यासाठी एक अपक्ष उमेदवार उभा करणं गरजेचं आहे आणि तो 100% निवडून येईल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. हे आज
अगदी बरोबर आहे. आपण सगळेजण त्याच्यासाठी प्रयत्न केला तर निश्चितच आपले उमेदवार निवडून येतील आणि त्यासाठी आपल्या सर्वांना अहोरात्र मेहनत घ्यावी लागणार आहे. तर आपण पुन्हा सर्व मराठा बांधवासोबत बातचीत चालूच राहणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.